आई हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. मी आणि Barachkahi या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं खूप खूप सारं स्वागत करते. तुम्ही म्हणाल नाव तर वेगळं दिसतंय, ताई वेगळंच म्हणतात ते. तर लवकरच आपण आपल्या चॅनलचं नाव मी आणि Barachkahi असं ठेवणार आहे, म्हणून मग तेच घेतलं. तर असं चला, आत्ता उठली, आता वाजले ते साडेआठ आणि आज रविवार आहे. हां दादा आणि हे आणि आरू गेले ते गार्डनला. अद्वैत आणि मी आत्ता जस्ट उठलो आहे, आता फ्रेश होतो छान. मला चहा करते, आदूला दूध देते आणि मग हे आल्यावरती नाश्ता वगैरे करेल आणि जे काही दिवसभरातलं रुटीन असेल ते तुमच्यासोबत शेअर करेल. मला एक ह्याची कमेंट नक्की करा की आपले ब्लॉग कमी येतात ते म्हणून तुम्ही नाराज आहात का, किंवा रेसिपीसुद्धा तुम्हाला आवडतात, मी दोन्ही मिक्स टाकते ते तुम्हाला आवडतं आहे की नाही, ते एकदा मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला आता फ्रेश होते आधी आणि मग नाश्ता वगैरे करून घेते. आधी चहा घेते आणि मग नाश्त्याची वगैरे तयारी करते.
आरू आलाय आता.
गार्डनला गेलो पहिली, गार्डन नंतर आत्याक गेलो, आत्याकडून लाईट घेतला, मग आईक घेतलो, तंड तंड काका भेटले, कॅडबरी दिली आणि पिक्सी दिला.
हा गार्डनला. हा हो का?
हा तर
काय बोलला काही सुद्धा कळलं नाही तुझ्या फ्रेंड्सला. आधी कुठे गेला? गार्डनला गेला का?
हा आत्याक गेलो, लाईट घेतला आणि आईक गेलो, आईक गेलो, तंड काका भेटले, तंड काका भेटला, तंड काकांनी कॅडबरी दिली आणि बिस्किट दिलं.
आणि मग काय केलं? हा का?
हा
हा आणि कॅडबरीची आणि बिस्किटची एवढी गडबड चालू झाली होय. मग ओपन करू का मी?
हा हा कर.
धराव जरा फोन.
नाही कर.
हा हे दिलं का?
हा, आता हे काय आता मी काय नाही
थांब थांब थांब, आता जेवण करायचं ना आपल्याला.
नाही मला नाही
Thank you बोलला का मग काकांना आणि काकीला, दादाला?
काकी नव्हती.
काकी नव्हती आणि काका होते, मग thank you नाही बोलला?
हा हा बोललो.
मस्त आहे रे, आरूला दिलं आणि आदूला पण ना, बाळाला पण द्या.
हा आता देतो ना.
चला आता स्वयंपाक बाकी आहे, पटपट काहीतरी करून घेते. आता झाले साडेबारा, हे आता आले. हम्म मजा आहे आरूची. बा थांब, एवढी नाही खायची, थांब मम्मा देते. स्वयंपाक करून घेणार आहे तर.
आज काय?
हा ते ना ह्यातला टाइमपाससाठी इकडे या जवळ, टाइमपाससाठी यांना मी हे केलंय पनीर आणि वाटाणा टाकून कांदा, कसुरी मेथी वगैरे बरंच काय काय घातलंय ह्यात. आता ह्याची रेसिपी वगैरे शूट नाही केली आहे, पण मी टेस्ट करून पाहिलं, खूप जास्त छान झाले. नेक्स्ट टाइम नक्की तुमच्यासोबत आहे ना ह्याची रेसिपी मी शेअर करेन. आणि इकडे कुकर झालाय मसाले भाताचा आणि वाटाणा बटाट्याची भाजी करणारे सुकी आणि भाकरी करणारे. तर हा आजचा रविवारचा मेनू आहे आमचा. चला, तुम्ही आज काय केलाय वेगळा असा मेनू ते मला कमेंट करून सांगा. आज एक सायकल खेळतोय. आता उशीर झालाय आणि भूक पण लागलेली आहे, त्यामुळे पटपट आवरते. हे साईड डिश म्हणून केलं फक्त की स्वयंपाक करता करतपर्यंत म्हणजे होईपर्यंत यांना खूप भूक वगैरे लागेल, मग थोडंसं खाल्लं की त्यांच्या पोटाला आराम. चला स्वयंपाक करून घेते आणि मग परत भेटते. बाय बाय. तर आता स्वयंपाक झालेला आहे आणि जेवायला बसलोय आम्ही.
येते.
आणि आरू फोन बघतोय जेवताना सुद्धा. हे बॅड मॅनर्स आहेत की नाही आरूला सांगा. इकडे बघ काय बोलतात ते तुझे फ्रेंड्स, इकडे बघ. नसतो बघायचा जेवताना फोन. आता ठेव ठेव आता, चल मग मी जे जेवायला देते तुला. ठेव बाळा, असं नाही करायचं, ठेव. तर इकडे तांदळाचं पोतं यांनी आणले आता येताना.
हरी बेटे इथं
माझ्या ननंदबाई आहेत, त्यांच्या गावावरनं कुठून तरी येतं म्हणजे ते, आणि त्यांच्याकडनं घेतो आम्ही मग. लास्ट टाइम पण घेतलेला आणि ह्या वर्षी पण खूप छान तांदूळ असतो खरंच असं, आणि घरचा मेन म्हणजे. तर चला आता आम्ही बसलोय जेवण करायला, हो ना. आणि आता हे जस्ट काहीतरी बोलले, मग मी म्हटलं चला व्हिडिओ चालू करते. तर यांचं असं म्हणणं आहे की आधी लग्न झालं त्यावेळेसच्या स्वयंपाकात आणि आत्ताच्या स्वयंपाकात जमीन आसमानाचा फरक झालाय आणि आजची भाजी त्यांना खूप जास्त आवडलेली आहे. ते म्हटले अप्रतिम असं केलं एकदम. मग म्हटलं चला व्हिडिओ सुरू करूया आणि खरंच खूप छान झाली आहे भाजीसुद्धा आणि भातसुद्धा.
मम्मी इथं लिप टाकणार, लिप
हां, असं काही ना काही घेऊन येतो इथे, हे टाक ते टाक.
लिप लिप टाकणार, लिप लिप टाकणार.
थांब जरा, थांब थांब, मी बोलतीये ना फ्रेंड्स संग. तर आता आम्ही जेवण करून घेतो आणि परत भेटतो. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. पुढे काहीतरी मला बोलायचं आहे थोडंसं, जेवण वगैरे झाल्यानंतर ना मग तुमच्या संग ते बोलते जे मला बोलायचं आहे ते. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपलं नाव चेंज होणार आहे हे सुद्धा लक्षात ठेवा. मी आणि बरंच काय असं आपल्या चॅनलचं नाव राहणार आहे एक तारखेपासून. तर चला जेवण थंड होते, आधी जेवून घेते आणि परत भेटते.
तर आता खाली भा भाजीवाल्याचा त्या ह्याचा आवाज पण येत असेल, फळवाल्याचा. भाजीवाला आणि फळवाला दोघं पण आलेले. आणि इथे मी पपई घेतली, छान आहे पपई, गोड आहे तो म्हटलाय, मग बघूया आता कट करेल तेव्हा सांगेल. आणि संत्री घेतली आणि आता एक ओपन केली आहे, तर आदूला देते आणि मी खाते. हे दोघं झोपलेत. चला तर मग अशी जेवताना जसं की मी म्हटलेलं तुम्हाला की तुमच्यासोबत थोडंसं बोलायचं आहे, तर काही जास्त खा हे नाही. म्हणजे कसं आज संडे होता, यांना प्रत्येक संडेला सुट्टी नसते, कारण की बाहेरचं काही काम वगैरे असलं तर ते जातात, तर मग त्यामुळे प्रत्येक संडेला ते घरी नसतात. पण जर एखाद्या संडेला घरी असतील तर ते आवर्जून न चुकता आरूला सायकलिंगसाठी किंवा मग गार्डनला वगैरे असं घेऊन जातात. कारण की काय होतं, रोज रोज वेळ देता येत नाही. संध्याकाळी हे आल्यावरती त्याला वेळ देतात पुरेसा, पण बाहेर खेळायला नेणं म्हणा किंवा फिरायला वगैरे असं तर ते जमत नाही त्यांना, म्हणजे प्रत्येक आठवड्याला शक्य होत नाही. पण जेव्हा जमेल तेव्हा नेलं पाहिजे आणि ते नेतात पण. तर मला हेच सांगायचं होतं, मग तुम्हीसुद्धा म्हणजे काय होतं कामामुळे ना कुठेतरी मुलांकडे दुर्लक्ष होतं आणि मुलांना आपण म्हणावा असा वेळ देत नाही. तर प्रत्येक पेरेंट्सनी मुलांना वेळ दिला पाहिजे आणि निदान संडेला त्यांना जवळपासच्या पार्कमध्ये वगैरे घेऊन जात जा, किंवा जसं तुम्हाला वेळ भेटेल तसं नेत जा कुठेतरी, म्हणजे कसं त्यांना पण थोडं छान वाटतं. तर आता लास्ट टाईम हे लोकं सायकलिंगसाठी गेले होते, तर मग त्यामुळे ह्या संडेला यांनी गार्डनमध्ये नेलेलं त्याला. आणि तसंच तिकडे पण गेलेले जुन्या घरी वगैरे आमच्या, आणि माझ्या आमचे म्हणजे चुलत सासरे आहेत माझे, त्यांच्याकडे वगैरे पण जाऊन आले. आरूला तिकडे खूप आवडतं त्यांचा झोका वगैरे, तर मग असं म्हणजे नेलं पाहिजे. आणि अद्वैतचं तोंड बघा. आदुडे काय ग, काय केलं तू?
मी
तू काय केलं? जर त्याने ना ही साल खाल्ली आणि एकदम <laughs> विचित्र तोंड केलं. आदोडी बघू बबडे कसं कसं पिल्लू, हां खा नाही तू कसं तू कसं सांग कसं करती, धर धर ना. <laughs> का बरं <laughs> तुला मी सोलून सोलून देते आता, थांब. तर चला आता संत्री खाते, खूप गोड आणि मस्त आहे खरंच.
मी.
एक दोन फोडी खाल्ल्या पण मी मस्त आहे. आणि मग परत भेटते. तर चला आता जेवण वगैरे झाली आहेत आणि आजचा ब्लॉग इथेच संपवते. उद्या एक छानसा व्हिडिओ किंवा ब्लॉग घेऊन पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय.